शेतकरी मित्रांनो नमस्कार, AgroIndia YouTube चॅनलवर मी वैभव दर्वे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, भरपूरच्या शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की आम्ही उन्हाळी हंगामामध्ये जर टोमॅटो पिकाची लागवड करणार आहोत तर आम्ही कोणत्या वाणांची निवड केली गेली पाहिजे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की आपण उन्हाळ्या हंगामामध्ये जर टोमॅटो या पिकाची लागवड करणार असाल किंवा आहोत तर आपण कोणत्या दर्जेदार वाणांची इकडे निवड केली गेली पाहिजे जे आपल्याला अधिक उत्पन्न देतील आणि तेही कमी खर्चात कमी कालावधीत. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपण टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच AgroIndia YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ आपल्याला पुढं पाहता येईल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर जेव्हा की आपण टोमॅटो या पिकाची लागवड करणार असाल तर आपण 5 गोष्टी नक्कीच यामध्ये महत्त्वाच्या ठरते, ते तुम्ही नक्कीच जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामधले सगळ्यात प्रथम म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपलं जे काही उन्हाळ्यामध्ये तापमान असतं तर ते तापमान आपल्याकडे भारतात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा तर 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त जात असतं. तर अशा कंडिशनमध्ये जे काही आपण वाणांची निवड करणार आहोत ते उन्हाळ्यामध्ये तग धरून ठेवणारी असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर वातावरण अधिक झालं तर नक्कीच आपल्याला त्यापासून उत्पन्न हे कमी होऊ शकतं. तर अशा कंडिशनमध्ये आपण चांगल्या दर्जेदार जे तग धरून ठेवल उन्हाळ्यात अशा वाणांची निवड करणं अत्यंत गरजेचे आहे. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपलं पाणी व्यवस्थापन आहे, जे काही आपण पाणी देणार आहोत पिकाला ते आपल्याकडे पुरेसं असणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जो तापमान असतं 40 डिग्री किंवा त्यापेक्षाही जास्त, अशा कंडिशनमध्ये फ्लावर ड्रॉपिंगची समस्या किंवा फळं ड्रॉपिंगची समस्या आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. तर आपल्याकडे पाण्याची उपलब्धता पुरेशी असणं हे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही आहे ते रोगप्रतिकारक क्षमता पुरेशी असणारे व्हेरायटीची आपण निवड केली गेली पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, टोमॅटोमध्ये early blight, late blight, tomato leaf curl viral अशा भरपूरशा समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर या समस्यांचा जर आपल्याला निराकरण करायचं आहे तर आपण चांगल्या दर्जेदार रोगप्रतिकारक क्षमता असणाऱ्या वाणांची निवड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो काही आपला मार्केट आहे, जो काही आपला जवळचा मार्केट आहे त्याचा विचार करून आपण टोमॅटोच्या वाणांची निवड केली गेली पाहिजे. जर आपला मार्केटमध्ये टोमॅटो हा इतर लोकांपेक्षा जर चांगला दिसेल तर नक्कीच आपल्याला भावही चांगला भेटेल आणि आपला आर्थिक साठ्यात नक्कीच लाभ आपल्याला झालेला पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे तुम्हाला मी मुद्दे सांगितले हे नक्कीच तुम्ही ना लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि याचा वापर करून तुम्ही अधिक उत्पन्न घेऊ शकता आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इतर शेतकऱ्यांपेक्षा आपल्या आर्थिक साठ्यातही आपण लाभ करू शकता. शेतकरी मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण कोणत्या वाणांची निवड करणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सिजंटा कंपनीची एक येते 6242 म्हणून वाण, या वाणाचे रिझल्ट आपल्याला म्हणजेच या वाणांची वैशिष्ट्ये जर सांगायचा विचार केला तर यामध्ये आपल्याला फळाचा साईजही चांगला पाहायला भेटते. या वाणामध्ये पहिला तोडा जो येतो तो येतो शेतकरी मित्रांनो 60 ते 70 दिवसात. फळाची सेटिंग चांगली होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फळाचा रंग, आकार चकाकीमुळे आपल्याला मार्केटमध्ये चांगला रेट आपल्याला मिळतो.
दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आहे ॲडव्हान्टा कंपनीचं 572 हे वाण, हे वाणसुद्धा चांगलं वाण आहे. हे उन्हाळी स्पेशल म्हणून ओळखलं जातं आणि याला आपण फळाची सेटिंग चांगली होते, फळाचं वजन हे आपल्याला 80 ते 100 ग्रामच्या मधात पाहायला मिळतं आणि नक्कीच याच्यापासून आपल्याला चांगला उत्पन्न हे भेटू शकतं. तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सेमिनिसची अथर्व ह्या व्हरायटीची लागवड करू शकतो. हे फळाचा आकारही चांगला असते, झाडेही चांगली हाईट घेतं, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये तग धरून राहतं हे व्हरायटी. फळाचा साईज हा 90 ते 110 ग्रामपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं आणि फळं हे गडद लाल रंगाची पाहायला मिळतात. आणि शेतकरी मित्रांनो, याच्याच मुळे आपल्याला मार्केटमध्ये चांगले रेटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही आहे ते सिजनटाचीच आहे एक साहो व्हेरायटी. या व्हेरायटीची सुद्धा तुम्ही नक्कीच लागवड करू शकतो आहे. याचाही फळाचा साईज चांगला आहे, फळाचा कलरही चांगला आहे, फळाचं वजन 80 ते 100 ग्रामपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. फळाची सेटिंग चांगली होते आणि रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा या वाणामध्ये आपल्याला चांगली पाहायला मिळते. यानंतर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक आहे ते म्हणजे USचं वाण आहे 1508. हे वाणसुद्धा अत्यंत जबरदस्त वाण आहे, याच्यापासूनही आपल्याला चांगलं उत्पन्न हे मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं सांगितलेले आहेत, एक म्हणजे मी सांगितलं आहे तुम्हाला सिजंटा कंपनीचं सांगितलं आहे 6242 हे वाण. त्यानंतर मी सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला ॲडव्हान्टाचं 572 हे वाण. त्यानंतर मी तुम्हाला सेमिनिसचं अथर्व हे वाण सांगितलं आहे, USचं 1508 सांगितलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला साहो सांगितलं आहे सिजंटाचं 3251. या वाणांची तुम्ही नक्कीच लागवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर मी तुम्हाला आणखी एक वाणाचा जर सांगायचा गेला तर तुम्हाला सिजंटा कंपनीचं एक 1057 म्हणून वाण येते, हेही वाण जबरदस्त आहे. हेही वाण तुम्ही नक्कीच लागवड करू शकता आणि यापासून सुद्धा तुम्ही चांगलं उत्पन्न हे घेऊ शकता. तरी शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला वाणं सांगितले यापैकी कोणत्याही एका वाणांची तुम्ही नक्कीच लागवड करा, हे चांगले उत्पन्न देणारे वाण आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काही जर माझ्याकडून चुकलं असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर कोणते वाणं सुटले असतील ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.